हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ask. Askचा मराठीत अर्थ विचारणे, पुच्छा करणे, प्रश्न करणे, सवाल टाकणे, चौकशी करणे, सांगणे, सांगा किंवा दाखवा अशी विनंती करणे, अपेक्षा करणे, आमंत्रण देणे, बोलावणे, मागणी करणे, अनुमती घेणे, अनुज्ञा घेणे किंवा किंमत लावणे जरुरीचे असणे होत आहे. Askला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you mind if I ask you a favour? दुसरा वाक्य आहे, If you have any requirements, just ask me. तिसरा वाक्य आहे, Students, now you can ask the questions. चौथा वाक्य आहे, What is your profession, if you don't mind my asking?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.